नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही सध्या पाहिलं असेल की या ठिकाणी maharashtraमध्ये मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात कशा प्रकारे laxmanhake बोलत आहे, त्याचं कारण काय आहे, लक्ष्मण हाकेंना नेमकी खरंच सुपारी कोणी दिली आहे, लक्ष्मण हाकेने आज तर मर्यादाच ओलांडली आहे, नेमकं काय आहे? आज पाहिलं असेल छत्रपती संभाजी राजेंचा उल्लेख त्यांनी एकेरी शब्दात केला. म्हणजे या ठिकाणी सध्या लक्ष्मण हाकेंच्या भेटीला कोणी जात नाही म्हणून या ठिकाणी laxmanhake वेड्या वाकड्यासारखं बोलणार आहेत का? या ठिकाणी पाहिलं असेल संभाजी राजेवर त्यांनी एकेरी उल्लेख केला. मनोज जरांगे पाटलांचा उपोषण सत्याच्या मार्गाने आहे म्हणून प्रत्येक व्यक्ती त्यांच्या भेटीगाठी घेण्यासाठी जातोय. म्हणजे लक्ष्मण हाकेंना त्यांच्या समोरून जे व्यक्ती मनोज जरांगे पाटलांना भेटीसाठी जात आहेत ते पाहूनच त्याच्या पोटात दुखतंय का? मनोज जरांगे पाटलांचा मार्ग हा महत्त्वाचा सत्याचा आहे आणि तुम्ही जे मार्ग निवडला आहे तो 100% मनोज जरांगे पाटलांचा विरोध करण्यासाठी निवडलाय, स्वतःच्या समाजाचा बचाव करण्यासाठी निवडलाच नाहीये. ओबीसी प्रवर्गातील व्यक्तींना माहिती आहे की या ठिकाणी पाहिलं असेल सध्या राजकारण होतंय, लक्ष्मण हाकेंना ओबीसी प्रवर्गातील व्यक्तींच्या मतावर या ठिकाणी मोठे होण्याचे स्वप्न पडतायत. दिवसा ढवळ्या स्वप्ने कोणते पाहताय की यांना असं वाटतंय की ओबीसी प्रवर्गातील व्यक्तींची मते माझ्या बाजूने येतील आणि मी सध्या या ठिकाणी राजकारणामध्ये दबदबा निर्माण करेल, अशा प्रकारचे स्वप्न लक्ष्मण हाकेंना दिवसा सुद्धा पडतायत, संध्याकाळी तर पडतायत पण दिवसा सुद्धा पडतायत. त्यामुळेच या ठिकाणी पाहिलं असेल मनोज जरांगे पाटलांना रोज विरोध करणं, मनोज जरांगे पाटलावर एकेरी शब्दाचा वार करणं, त्यांना भेटीसाठी जे येत आहेत त्यांच्यावर एकेरी शब्दात वार करणं. आज तर पाहिलं असेल छत्रपती sambhajiraje यांच्यावर सुद्धा त्यांनी एकेरी उल्लेख केलाय. म्हणजे या ठिकाणी सध्या ज्या महामानवांच्या वारसांना तुम्ही अशा प्रकारे बोलत आहात, थोडा विचार करा, तुमची सध्या पातळी आणि मर्यादा तुम्ही ओलांडताय. तुमची जी मर्यादा आहे ती पहिली गोष्ट तुम्ही चुकीच्या मार्गावर उपोषण करत आहेत. पहिली गोष्ट मनोज jarangepatil ज्या ठिकाणी उपोषण करतायत त्यांच्या बाजूलाच येऊन उपोषण करण्याची गरज काय आहे? याचा अर्थ तुम्हाला त्या लोकांचा पाठिंबा नाही तरी सुद्धा तुम्ही बळजबरी अशा प्रकारचं उपोषण करून मनोज जरांगे पाटलांना टार्गेट करताय. 100% लोकांना कळून चुकलंय की मनोज जरांगे पाटलांचं उपोषण मोडकळीस आणून स्वतःचं राजकारण या ठिकाणी सत्ता काबीज करण्यासाठी, लोकांची मते बाजूला ओढण्यासाठी 100% सत्ताधारी व्यक्तींनी मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात सुपारी दिली की काय हा लोकांच्या मनातला प्रश्न आहे. laxmanhake असो, वाघमारे असो, यांनी सुद्धा उपोषणस्थळी काय बोलायचं ते थोडा भान ठेवा. कारण तुम्ही पाहिलं असेल कोणत्या व्यक्तीवर तुम्ही एकेरी उल्लेख करताय. सध्या छत्रपती sambhajimaharaj भेटीसाठी आले त्यांच्यावर तुम्ही उल्लेख अशा एकेरी शब्दात करताय. दुसऱ्या बाजूने बघितलं असेल laxmanhake यांच्या भेटीला तुम्ही पाहिलं असेल त्यांच्याच ओबीसी प्रवर्गातील नेते काय येत नाहीयेत, त्यांना 100% माहिती आहे की laxmanhake 100% हे सध्याच्या मार्गाने चालत नाहीये. त्याला स्वतःची सत्ता मिळवायची आहे, स्वतःचा पक्ष काबीज करून महत्वाची सत्ता मिळवते. स्वतःचा पक्ष तर नाहीच, पण इतरांचा पक्षाची सुपारी घ्यायची आणि मनोज जरांगे पाटलांचा विरोध करायचा. म्हणजे या ठिकाणी फक्त तुझ्या समोर पैसा दिसतोय आणि स्वतःची सत्ता येण्याचे स्वप्ने पाहतोय. म्हणजे या ठिकाणी ओबीसी प्रवर्गाची मते माझ्या बाजूने मिळतील आणि मनोज जरांगे पाटलांना टार्गेट केलं तर हे लोक एकत्रित येतील. तुला एकच करायचं आहे, मराठा आणि ओबीसी मधला वाद पेटवायचा आहे. मराठा आणि ओबीसी वाद पेटणारच नाही, कारण लोकांना 100% कळून चुकलंय की लक्ष्मण हाकेचा मार्ग जो आहे तो 100% षडयंत्र रचून पेटवण्यासाठी उभा केला आहे. मनोज जरांगे पाटलांना विरोध करण्याच्या अगोदर विचार करायला पाहिजे होता की या वेळेसच विरोध का होतोय, विधानसभेच्या पूर्वीच विरोध का होतोय, आतापर्यंत मनोज जरांगे पाटलांनी उपोषण केले त्यावेळेस तू विरोध का केला नाही, हा महत्वाचा प्रश्न आहे. सध्या पाहिला असेल स्वतःची लायकी ओळखायला शिकायला पाहिजे. तुझी लायकी नेमकी कोणती आहे? मनोज जरांगे पाटलाची लायकी काढायला तुम्ही बोलताय, मनोज जरांगे पाटलाची लायकी काढताय, त्या माणसाने गोरगरीब लेकरांसाठी आरक्षणाचा लढा उभा केला, नेमकी तुझी पातळी कोणती, त्यांची पातळी कोणती, तू बोलतोय काय, सांगतोय काय, करतोय काय, हे स्वतःला थोडंसं भान पाहिजे. कारण तू सध्या आज मर्यादा ओलांडली आणि मर्यादा ओलांडून जर तुमची बोलण्याची मार्ग असेल किंवा तुमची जर मागणी असेल तर 100% प्रत्येक व्यक्ती तुम्हाला विरोधच करणार. कारण ज्यावेळेस तुमची मागणी कोणती आहे की ओबीसी प्रवर्गातील व्यक्तींच्या आरक्षणाला धक्का लागला नाही पाहिजे, त्या गोष्टीवर बोला. दुसरीकडे पाहिलं असेल eknathshinde साहेबांवर सुद्धा या ठिकाणी आरोप प्रत्यारोप करायला तुम्ही सुरुवात केली की त्यांनी मनोज जरांगे पाटलांच्या मागणीला साथ दिली, म्हणजे मनोज जरांगे पाटलांच्या मागणीवरून अधिसूचना जारी केली. अशा प्रकारे तुम्ही विरोध करताय. अधिसूचना आज काढली का हो? वाशी या ठिकाणी ज्यावेळेस अधिसूचना काढली त्यावेळेस तुझा विरोध का नव्हता? कारण त्यावेळेस लवकर विधानसभा नव्हती. आता जशी विधानसभा जवळ आली, स्वतःची सत्ता मिळवण्यासाठी, स्वतःचं राजकारण करण्यासाठी, गोरगरीब मराठा आणि ओबीसी प्रवर्गातील व्यक्तींचा वाद लावून देण्यासाठी तुझा षडयंत्र चालू आहे का? नेमकी खरंच सुपारी नेमकी कोणाकडून भेटली हा सुद्धा लोकांना कळायला पाहिजे. कारण तुम्ही पाहिलं असेल devendrafadanvis साहेबावर आतापर्यंत एकेरी उल्लेख केला का? नाही केला. त्याचं कारण काय आहे? याचं कारण तू सुद्धा सांगायला पाहिजे. मनोज जरांगे पाटलावर बोलायला सांगितलं की राजकारण करतायत आणि तू स्वतः काय करतो हे स्वतः मध्ये जाऊन विचार कर. म्हणजे या ठिकाणी तुम्ही जे करताय ते समाजकारण आणि मनोज jarangepatil ते करताय राजकारण. अशा प्रकारचा विरोध तुमचा असेल तर लोकांनी 100% ओळखायला पाहिजे की या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांचा उपोषणाचा मार्ग मोडण्याचा प्रयत्न यांचा आहे. यांना 100% कोणाकडून कोणाकडून तरी सुपारी भेटली असावी हा प्रत्येक व्यक्तीच्या मनातला प्रश्न आहे. म्हणून तुमच्या स्थळी जे लोकांची गर्दी का होत नाही, तुमचे नेते तुम्हाला का भेटायला येत नाही, याच्यावर सध्या चीड निर्माण होते आणि मनोज जरांगे पाटलांच्या भेटीगाठीसाठी जे जात आहे त्याच्यावर एकेरी उल्लेख करताय. आणि हे तुम्ही मर्यादा ओलांडली कशी? छत्रपती sambhajiraje यांच्यावर तुम्ही बोलला, थोडा विचार करा. म्हणजे या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांचा विरोध करत करत आता तुम्ही महामानवातील वारसामधील व्यक्तींना सुद्धा विरोध करायला लागलात. म्हणजे तुम्हाला कुठंतरी भान राहिले का? म्हणजे या ठिकाणी स्वतः मनोज जरांगे पाटलावर तर विरोध करताय, पण स्वतः ओबीसी प्रवर्गातील व्यक्तींचा पाठिंबा स्वतःला मिळत नाही म्हणून त्याचा राग मनोज जरांगे पाटलांच्या सोबतीला जे येत आहेत त्यांच्यावर काढताय. म्हणजे या ठिकाणी प्रत्येक व्यक्तीला तुम्ही विरोध करताय का?
म्हणजे नेमका तुमचा खरा विरोध ओबीसी प्रवर्गातील आरक्षणाचा आहे का मनोज जरांगे पाटलांना टार्गेट करायचा आहे, हे तरी तुम्ही लोकांना सांगायला पाहिजे. कारण तुम्हाला जर खरंच त्यांची सुपारी मिळाली असेल तर लोक तुम्हाला काहीच बोलणार नाहीत. 100% कळेल की तुम्ही खरंच सुपारी घेऊनच मनोज जरांगे पाटलांचा विरोध करण्यासाठी या उपोषणाच्या स्थळी उतरला आहात. मनोज जरांगे पाटलावर एवढं टार्गेट करण्यासाठी स्वतः अगोदर विचार करा. मनोज जरांगे पाटलासोबत तुम्ही अनेक व्यक्तीवर सुद्धा टार्गेट करायला लागलात. त्याच्यामध्ये पाहिलं असेल आज छत्रपती sambhajiraje असतील, दुसरं उद्या कोणी आलं त्यांना सुद्धा तुम्ही टार्गेट करताल. म्हणजे या ठिकाणी तुमची मागणी खरं ते काय आहे तेच कळत नाही. मनोज जरांगे पाटलांनी राजकीय कुठल्याही उच्चार 7 दिवस झाला केला नाही. म्हणजे या ठिकाणी त्यांनी स्पष्ट सांगितलं मी राजकारणावर बोलणार नाही. म्हणजे या ठिकाणी त्यांची स्पष्ट मागणी दिसते की मराठा समाजातील व्यक्तींना आरक्षण मिळालं पाहिजे, मला कुठल्याही राजकारणाशी घेणं देणं नाहीये. पण तुम्ही सध्या उपोषणस्थळी राजकारण करण्याचा प्रयत्न करताय, मनोज जरांगे पाटलांना डिवचण्याचा प्रयत्न करताय. जर मनोज जरांगे पाटलांना तुम्ही राग आणणार असाल तर एका दिवशी एक राग हा उफाळेल आणि त्यानंतर त्याचे परिणाम तुम्हाला 100% दिसतील. अशा प्रकारचा परिणाम दिसण्याच्या अगोदर विचार करा, निर्णय घेण्याच्या अगोदर विचार करा. मनोज जरांगे पाटलांची मागणी राज्य सरकारकडे आहे आणि तुम्ही विरोध करताय मनोज जरांगे पाटलांना. मनोज जरांगे पाटलांनी ओबीसी प्रवर्गातील व्यक्तीवर कुठल्याही प्रकारचा हल्ला केला का? अजूनही लक्ष्मण हाकेंना जास्त प्रमाणात बोलण्याचा प्रयत्न मनोज जरांगे पाटलांनी केला नाही. पण तुम्ही अशा प्रकारचं टार्गेट करताय की मनोज जरांगे पाटलांना 100% भाग पाडलं पाहिजे की त्यांनी ओबीसी प्रवर्गातील नेत्यावर बोललं पाहिजे. म्हणजे या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांनी ओबीसी प्रवर्गातील व्यक्तींच्या नेत्यावर बोलायचं, त्यांनी तुमच्या भेटीसाठी यायचं, हे करण्यासाठी तुमचं षडयंत्र आहे का? हे लोकांना कळायला पाहिजे. लोकांच्या मनातले जे प्रश्न आहेत ते बाहेर आले पाहिजे. लोकांचे जे प्रश्न आहेत त्याचं उत्तर मिळालं पाहिजे. मनोज जरांगे पाटलांना डिवचण्याचा प्रयत्न करू नका. कोणत्याही महामानवातील वारसांना एकेरी उल्लेख करण्याचं टाळा. हेच या ठिकाणी लक्ष्मण हाक्यांना सांगायचं आहे, जेणेकरून तुमची मागणी आहे, उपोषणस्थळी तुम्ही बसला आहात तर उपोषणाच्या मार्गानेच मागणी पूर्ण करा, पण कोणत्याही व्यक्तीला एकेरी उल्लेख करण्यापासून टाळा, कारण तुमचा हा विरोध वाढताना दिसतोय आणि ह्या वाढताना विरोध मराठा ओबीसींचा वाद पेटवण्याचं षडयंत्र तुमचं आहे, हे लोकांना कळून चुकलंय. म्हणून लोकांनी सुद्धा लक्षात घ्या, गोरगरीब जनतेतला वाद हा न पेटता याच लोकांना 100% आपल्याला धडा शिकवावा लागेल, कारण या लोकांनी इथून पुढे अशा प्रकारचं राजकारण केलंच नाही पाहिजे. ठीक आहे, तर थांबतो, धन्यवाद.